नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी मंगळ कळशाविषयी थोडीशी पण संपूर्ण योग्य माहिती घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचे मंगळ कळशाबद्दल जे काही प्रश्न आहे त्याचे उत्तर नक्कीच तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, जर आपल्याला संपूर्ण माहिती नसली तर त्या कळशाचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. तर कळश म्हणजे काय, तो कसा बनवायचा, त्या कळशात काय टाकतात, कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटतील. सगळ्यात आधी कळशाला मंगळ कळश का म्हणतात? कारण त्याचा अर्थ आहे आपल्या घरात सगळं मंगळमय वातावरण घडून येण्यासाठी कळश हा घरात ठेवला जातो. कळश कधी ठेवावा? तर कळश कुठल्याही मंगळवार किंवा शुक्रवारी कळश मांडू शकता. तर कळश हा नेहमी कुलदेवीचा असतो, त्यामुळे आपली कुलदेवी माता प्रसन्न राहते आणि ज्या घरात कुलदेवी माता प्रसन्न राहते त्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंदी वातावरण राहतं व त्या घरात कशाचीही कमतरता राहत नाही. मुलांवर चांगले संस्कार पडतात, मुलं वाईट मार्गावर जात नाही, पतीची प्रगती होते, पित्र खुश राहतात, घरातील स्त्री खुश राहते, तर अख्खं कुटुंब खुश राहतं व अख्ख्या कुटुंबाची प्रगती होते. मंगळ कळशामुळे कोणतीही वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि कुलदेवीचा आशीर्वाद घरात नेहमी राहतो. तर कळश कसा मांडायचा? तर सर्वात प्रथम कळश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण जे स्वच्छ पाणी पितो प्यायचं ते पाणी त्या कळशात घालायचं आहे. तर तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक झाकण तुम्ही त्यात गंगाजल मिक्स करा व त्यानंतर तुम्हाला त्यात 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, फूल, सुपारी हे सर्व साहित्य घालून तुम्हाला कळश तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर 5 रेषा हळदी कुंकाच्या ओढायच्या आहे, मधी एक स्वास्तिक काढायचा आहे. तर बघा, आपण 5 रेषा का काढतो? तर 4 वेदाच्या 4 रेषा असतात आणि वरुण देवतेची एक रेष असते व स्वास्तिक हे मंगलचिन्ह म्हणून आपण मधोमध काढतो. तर स्वास्तिक हळदी कुंकाने काढावे. त्यानंतर त्यावर पाने ठेवून घ्यावे व मग त्यावर नारळ ठेवावा व त्या नारळाला रक्षासूत्र 7 वेळा फिरवून बांधून घ्यावा व तुम्ही कळशाला देखील रक्षासूत्र बांधून घ्यावा. तर प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी एक दिवस ह्या कळशातील पाणी बदलायचे आहे. जे काही साहित्य आहे, सुपारी, नाणं, ते तुम्ही परत तेच वापरू शकता. फक्त पाणी तुम्ही पूर्ण घरात शिंपडायचे आहे व तुमच्या घराच्या बाहेर शिंपडायचे आहेत व बाकीचं उरलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालायचं आहे व त्यात परत व्यवस्थित चांगलं पाणी भरून घ्यायचं आहे. नारळ तुम्ही तोच ठेवायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल नारळ आतून सुकला आहे किंवा तडा गेलेला आहे तर तुम्ही तो फोडून घरात खाऊ शकता. तर बघा, आता गरमी खूप वाढली आहे, त्यामुळे नारळाला तडा जाणे स्वाभाविक आहे. तर आपण मनात काही संशय आणायचा नाही, ते नारळ तुम्ही खाऊ शकता. आणि जर नारळाला कोंब आला तर तो नारळ कुठेही तुम्ही झाड म्हणून लावू शकता किंवा तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही कोणाला पण देऊ शकता. तर बघा, कळश हा नेहमी देवघराच्या उजव्या बाजूला असावा. आता मी सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. जर काही प्रश्न तुमच्या मनात अजून पण असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे जे दररोज 8ला व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.